एक सांगणार आहे, समोर जे काही धनुष्यबाणाचे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल जे काही बोलायचंय ते पुढच्या सभेत बोलणार आहे. पण त्यांचे जो पराक्रम मंचर शहरात आहे, आपण ज्यांना आदर्श सरपंच म्हणतो, कोरोना योद्धा म्हणतो, हा माणूस किती भामटा आहे. आतापर्यंत आमचा आपण मुंबईचा भामटा पिक्चर पाहिलाय, दुसरे पिक्चर पाहिलेत, पण हा मंचरचा भामटा फक्त काही उदाहरणं पुरवण्यासाठी तुमच्या समोर मांडणार आहे. कागदाचे गठ्ठे आहेत पत्रकार बांधवांनो, ही नुसती कागद नाहीत. माझ्याकडे मी स्वतः काही बोलणार नाही. त्यांनी जे जे पराक्रम केले चेअरमन साहेब, ग्रामपंचायत असताना मागाशी वसंतराव म्हणले की या ग्रामपंचायतची नगरपंचायत कशासाठी केली. तुमच्या समोर ग्रामपंचायतचा ऑडिट रिपोर्ट आहे, त्या ऑडिट मधला खर्च आहे, वाचून दाखवला तर बानगुडे पाटलांना पुढे जायचंय, खूप वेळ जाणार आहे. या झेरॉक्स प्रती ज्यांना पाहिजे त्यांना मी उद्या देईन. त्या कोरोना काळात सुद्धा प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलेला आहे बांधवांनो. जी आपली या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची वेस बांधली, त्या वेशीसाठी सुद्धा लोकांकडनं पैसे जमा केले, पण त्याचा हिशोब आजपर्यंत दिलेला नाही. त्याच्यात सुद्धा मोठा गोंधळ आहे. प्रत्येक ठिकाणी जे पीपी किट घेतले ते शासनानं जे मृतदेह जाळायचे होते ते जाळायची परवानगी फक्त महापालिकेला, नगर परिषदेला, नगरपंचायतला आणि ग्रामपंचायतला होती. मंचरच्या सरपंचांनी त्या ठिकाणी ते केलं, म्हणजे काही नवल केलं नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या सरपंचांनी ते केलं, सगळ्या नगरसेवकांनी केलेलं आहे. बांधवांनो, हे नोटीस आहे 11 सप्टेंबर 2022. आमचे आशील श्री दत्तात्रय दशरथ गांजाळे यांनी भागीदारीमध्ये, तसेच श्री सदाकाली बशारत अली सय्यद यांनी भागीदारीमध्ये Shatayu hospital multi speciality hospital ALP हा व्यवसाय करत आहेत. परंतु शतायु हॉस्पिटलशी हॉस्पिटल मंचर आंबेगाव रुग्णालयाचा परवाना आमच्या असेल डॉक्टर सागर ज्ञानेश्वर गांजाळे यांच्या नावाने आहे. आमचे असेल 2022 पासून 1 जुलै 22 पर्यंत सकाळी 9 ते दुपारी 4 पर्यंत नियमित रुग्णालयामध्ये येत होते. जुलैपासून आजपर्यंत आमचे अशील सदर रुग्णालयात गैरहजर होते. दरम्यानच्या काळात आमच्या अशिलांनी शतायु हॉस्पिटल येथे भेट दिली असता भागीदारांनी सदर रुग्णालय येणाऱ्या उत्पन्नाचा अपहार करण्याच्या उद्देशाने उत्पन्न दुसऱ्याच्या खात्यावर वळते केल्याचे निदर्शनास आले आहे. तसेच सुमारे 15-20 डमी रुग्णांच्या मेडिक्लेम फाईल तयार करून त्याच्यावर माझ्या खोट्या सह्या केल्याचे निदर्शनास आले आहे.